दुसरी पेन्सिल दिली ना, दुसरी पेन्सिल दिली ना त्याची. ते तिचं टोक कर ना तू.
बंद कर ना तू, ते गळा बसत लढून राहिली, ती व्हिडिओ सुटून राहिला.
त्या पप्पाला दाखवतो ना, पप्पाला.
पप्पाला काय दाखवतं?
ही पेन्सिलचं टोक हे केलं म्हणून किती रडत आहे. दुसरी नवीन पेन्सिल घे, नवीन पेन्सिल घे ना.
नाही ना, नाही, नाही, पेन्सिलचा टोक.
तीच पेन्सिल कशी वापस येईल?
नाही, नाही.
नवीन पेन्सिल घे ना तू.
नाही, नाही, माझे काय?
काय झालं? नाही मरे.
नाही दे, नाही दे माय पेन्सिल. नाही दे.
होत नाही ते बरोबर. दुसरी पेन्सिल घे ना तू.
नाही.
पेन्सिलसाठी तू काय एवढं रडत आहे? तू नवीन पेन्सिल दिली ना, नवीन पेन्सिल दिली ना तुला. त्यांना पण चांगली हँडरायटिंग येते.
नाही.
अरे, शॉर्प केली पेन्सिल की हँडरायटिंग चांगली तर ती शॉर्प केली की.
नाही.
हो का? बरं, ठीक आहे. पप्पाला रात्री आले की विचारते मी. तुझ्या मॅडमला फोन करून विचारते मी, शॉर्प केली की चांगलं अक्षर येते का नाही ते.
नाही, नाही, नाही दे.
काही नाही होत बेटा, उठ मा उठ. त्यांना पण चांगलं येतं ना हँडरायटिंग.
नाही, नाही, मला दे, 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 नाही माय पेन्सिल, दे माय पेन्सिल.
उठ मा, उठ मा, उठ बा, उठ बाळा. तसं नाही करू मा बेटा.
नाही, माय पेन्सिल दे.